अपना भिडू. शेतकऱ्यांची कर्जमाफी, दिव्यांगांना 6,000 पेन्शन, साहेब गाजर घ्या, एकनाथ शिंदे साहेब गाजर घ्या, अजित पवार साहेब गाजर घ्या, गाजर घ्या.
गाजर घ्या, गाजर घ्या, गाजर घ्या, गाजर घ्या, तुम्ही दिले आलं.
प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या अमरावती येथे सुरू असणाऱ्या अन्नत्याग आंदोलनास सांगलीतील त्यांच्या कार्यकर्त्यांनी पाठिंबा दर्शविला आहे. अर्धनग्न होत सरकारला गाजर दाखवत त्यांनी निषेधाच्या जोरदार घोषणा दिल्या. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीचे आश्वासन देत हे सरकार सत्तेवर आले आहे, पण सत्तेवर येताच त्यांना या आश्वासनाचा विसर पडला आहे. सरकारला जाग आणण्यासाठी प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांनी गेल्या 6 दिवसापासून अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. तसेच दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्यांसाठी 8 जूनपासून हे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. अजूनही सरकारने या आंदोलनाची गांभीर्याने दखल घेतली नसून ही बाब गंभीर आहे. सरकार शेतकऱ्यांना आश्वासनांचे गाजर दाखवत आहे. त्याचा निषेध म्हणून सांगली येथील कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना गाजर दाखवत अर्धनग्न अवस्थेत हे आंदोलन छेडले आहे.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफी व दिव्यांगांच्या विविध विविध मागण्यासाठी बच्चूभाऊ 8 तारखेपासून गुरुकुंज मोझरी येथे बेमुदत अन्नत्यागाला बसलेले आहेत. पण ह्या प्रशासनाचं त्याच्यावर बच्चूभाऊंच्या अन्नत्याग आंदोलनावर अजिबात लक्ष नाही आहे. बच्चूभाऊंच्या समर्थनार्थ प्रत्येक महाराष्ट्रात जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्या तालुक्यात त्यांच्या समर्थनार्थ आंदोलन चालू आहे. काही ठिकाणी तिरडे आंदोलन चालू आहे, काही ठिकाणी शोले स्टाईल आंदोलन चालू आहे. या सरकारला जोपर्यंत जाग येत नाही, शेतकऱ्यांची खरी व्यथा कळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन असंच पेटत राहणार आहे. आज बच्चूभाऊंना आज समजले आम्हाला मीडियामधून की बच्चूभाऊंना रक्ताच्या उलट्या झाल्या आहेत. हे जर असंच पुढं आणि आणि विदारक चित्र झालं तर महाराष्ट्रामध्ये बच्चूभाऊंची तब्येत जशी बिघडेल तसं महाराष्ट्रातलं वातावरणही बिघडणार आहे. हे ह्या प्रशासनानं लक्षात ठेवावं आणि आमच्या त्वरित मागण्या पूर्ण कराव्या. आज आम्ही सांगली जिल्हा प्रहारशक्ती वतीने आम्ही आज गांधी चौक येथे, जे अहिंसेचं प्रतीक आहे महात्मा गांधींचं, यासमोर बसून आम्ही आज अर्धनग्न आणि गाजर आंदोलन करतोय, जे गाजर आम्ही मुख्यमंत्री साहेबांना आणि दोन उपमुख्यमंत्री साहेबांना दाखवत आहे.